तर चला आम्ही चाललोय भाजीपाला आणाय बाजारात. चहा वगैरे झाला आता निघालोय आम्ही. हा. काय आणायचंय? ते पुसायची फडकी आहेत नीट ठेव. काय आणायचंय? शाळा शिकायची का पतंग खेळायची? कितीला आणली रे पतंग? होय.
आणि दहाला पण मिळते.
बर.
दोरा आहे ना तुमच्या तिथं?
बर तू डिक्कीत पिशवी बघ बाजारची. एकच होता त्यांच्याकडं बी.
एकच होता.
हा.
विचारतो. काका दोरा आहे का अजून? आहे ना तसला? मला दोन लागतो.
मग संपला. संपला. हो तर मी सांगते. हासरी बाजार संपला म्हणून सांग लवकर जायला यायला सांग.
काय?
बाजारात लवकर जायचंय सांग.
ओ पप्पा चला.
धर चावी जा घेऊन तुला
जावा तुम्ही तुम्ही. काय घाणेरडं ढेकळात होतं की नाही.
दा मी गेला याची पिशवीत. हे आमची मावशी आहे वस्तीवरची. नाही नाही व्हिडिओ झाले. कशी आहेत बोर मावशी आपली? पन्नास ला अर्धा आहे. किती क्वालिटी आहेत बघा बोरांची. बाजार थोडे बाजार. फुल भरलाय बघा बाजार. कशी गर्दी आहे बाजारात. म्हणलं वेळच भेटणार नाही तर जरा जागा दिसते म्हणून म्हटलं काढून घ्यावं. आमच्या इथं उरुळी कांचनचा आठवडी बाजार असतो. या सगळा गच्च भरलेला असतो. संध्याकाळचा खूप गर्दी असते इकडे सगळं. कशी मावशी उचकती बघा गिऱ्हाईक थांबलंय म्हणून. इकडे ह्यांचा असा स्टॉल असतो सगळा मस्त पैकी असा. उरुळीत आलं तर बाजार करायला या उरुळीला आमच्या. कसलं हे नाही येत. आम्हाला इथं. हे आमच्या दिराचं दुकान आहे.
युट्यूब चॅनल आहे हा म्हणजे काय होय हा लाईव्ह दिसणार आता कधी लाईफ टाईम तू गेला तरी तुला व्हिडिओ दिसणार
हो तर. इथं छान भेटतात वडापाव.
एक नंबर वडापाव आहे उरुळी कांचनमध्ये
नाही खरंच वडापाव खूप छान भेटतात. आम्ही बऱ्याच वर्षापासूनचा अनुभव आहे आमचा. खूप छान वडापाव असतो त्यांच्याकडं. आणि ह्यांच्याकडेच असते हा. आली की लोक खाऊन घेतात मग बाजारात जातात.
चांगली आण ना खरंच चांगली भजी घे जरा मला पण घे खरंच घे वडापाव मध्ये काय तू असं टाकत नाही लोक तुझ्या लांबून लांबून वडापाव खायला येतात.
तीच असते. छान छान. हा ना? नाही छान असतं. इथं बनवतात हे असे. स्वच्छता असते पाठीमागं हॉटेल आहे त्यांचं.
छान छान
आणि हा कामाला ठेवलेली माणसं पण एवढी क्लीन असतात सगळी.
तर काही नाही उरुळीमध्ये आलं इथं वडापाव येऊन नक्की ट्राय करा. अवश्य भेट द्या यांना येऊन. काय म्हणजे? बाजार आणलेला द्यायला नको काय ना
अरे पण ती बंद करते डोक्याला टेन्शन
गबसाव बाबा. असू द्या हो बाबा.
काय
आज बाबा यारवाडीच करंट वर दिसतात आता कसं पैसे नाही तर.
कुठं पैसेच नाही तर
नमस्कार बाबा.
नमस्कार
हा नमस्कार मंगल मावशी.
नमस्कार
हा.
मी करते
येडपट आहे का बाबा मी?
अरे पण
हा दे इकडे त्याचं बेसन आणायचं ना तुला.
हा.
हम्म.
हा मग तेच म्हणली होती
चिवडा केला का चिवडा आहे ना
नाही ना प- कोथिंबीर नाही का त्याला
अगं कोथमीर राहिली असती बघा आता बघा बरं बाबा.
नाही नाही हाय कोथिंबीर
नग आपल्या आपल्याला राहू द्यायचं आणलेलं नग त्यांची ते हात नाही लावायचं
मग आपली आणली की मी विकत? आणली की मी. महिनेला आई ना बाबा. थांब ठेव खाली. ऐश गावरान आणली की अहो बाबा एवढी छान छान कोथमीर आण. हे होतं आईने नव्हतं सांगितलं.
कोलगेट हाय ना रे.
हा मग ती मला वाटलं तिच्या हा हा
सगळं पुन्हा तू आणली होती पुन्हा का हुडकिल्यावर गवसलच
ते गेल्या महिन्यात आणली होती ना
हा.
गवसल
हिनं कुठं ठेवलं होतं म्हणून ती गवसले
ध्यानात नव्हतं मला पुन्हा गवसल हुडकिले राहत त्याला
येडपटायची
बरं जाऊ का मग मी आता घरी?
लगेच जाऊ
तुझा बाजार तुला दिलाय. अगं लेकर घरी येतं ते पाहुणे झाले.
हम्म. चांगले आहेत का बरं आहे
होय सगळी चांगली आहे. जाऊ का बाबा?
हम्म.
आणा का चहा प्यायला मग
नाही ते जेजुरीला का कुठे गेल्यात वाटतं.
गेलेत का?
हम्म, आलो आम्ही बाजार घेऊन. तर पोरांचे किती ग- कसं कसं? परत एकदा. अगं बाई किती छान. बाजार घेऊन आईचा आईला दिला आणि आमचा आणलाय. हे सगळं बाजाराच आहे बघा. आईकडून एक दोन किराणाच्या वस्तू होत्या शिल्लक म्हणून तिने रिटर्न द्यायला दिल्यात. तर त्या पण घेऊन आल्या तर उद्या देईन किराणावाल्याला रिटर्न. तर चला बाय.